आम्ही चहा घेतोय आता सकाळी सकाळी. इकडे ब्रश चालू आहे. अरे इथं गरम पाणी पण थंड लागेल. Good morning. तर आजच्या दिवसाची सुरुवात जी आहे ती आमची महाबळेश्वरमध्ये झालेली. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर दहा साडेदहा झाले असतील I think. आमचं आत्ता आवरलं आहे. चहा वगैरे तर आम्ही इथेच रूमवरतीच घेतला, खाली काही गेलोच नाही, खूप जास्त पाऊस होता. तर तर चला मी तुम्हाला ना एकदा रूमचा टूर करते. रूम कशी आहे काय, कारण आता आम्हाला इथनं निघायचं आहे, त्यामुळे मी आत्ता तुम्हाला दाखवून देते. इकडनं इथे असा बेड, एवढंच आम्ही सामान सोबत आणलेलं, तर ब्लँकेट सगळं पांगलेलं. इकडे एक छोटासा टी व्ही, इथे विजय बसलेला. त्यानंतरनं इकडे हे असं, इकडे या चेअर, टेबल, ही खिडकी, खिडकीच्या बाहेर काहीच दिसत नाही कारण वरतून ना त्यांनी अशी ती ताडपत्री टाकलेली आहे. इकडे हा मिरर आणि मी अशा प्रकारे रेडी झाली आहे. हा माझा बड्डेचा वन पीस आहे, माझ्या बहिणीने मला गिफ्ट केलेला. सो तुम्ही बड्डेला घातला होता, पण त्याचे काही फोटोज वगैरे नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी आज हा घातला आहे. आणि इकडे आहे वॉशरूम. हे नाही आम्ही बिलिंग पूर्ण संपवली. तर आता आम्ही निघालोय. हे दोघं जण खाली जाऊन थांबले. चल नाही राहू दे, काय नको करू. हे असं महाबळेश्वरचं वेदर. हे बघा इकडे महाबळेश्वरला आहे आम्ही. हे तुम्हाला प्रूफ. प्रचंड धुकं धुकं धुकं. इथे हे शॉप दिसला, आम्ही शॉपिंगला आलो. <laughs>
आइए ना, देखिए क्या लगा.
इकडे हे असे हेअर बँड, बेल्स. हे काय घ्यायचं? ह्या क्लिप आहेत ग.
हेअरबँड है ना, हेअरबँड.
हेअर बँड भी है,
हेयरबैंड चाहिए? हेयरबैंड भी है, वैरायटी है, आप देखो.
देखने दीजिए पहले तो. त्यामुळे काहीच दिसत नाही इकडं, पूर्ण असं म्हणजे व्हाईट व्हाईट दिसतंय. आणि आता आम्ही तिथं गेलो होतो हेअर क्लिप घ्यायला. खूप महाग सांगतात ते, म्हणजे एवढं प्रचंड महाग आहे ना की पुण्यात त्यापेक्षा ना खूप स्वस्त मिळतं पुण्यामध्ये. मला असं वाटतं इकडे नको ते शॉपिंग करायला, ते ह्याच्यामुळे जास्त येतं. इकडे बघ काय, <laughs> इकडे आम्हाला किचन बेलणे वगैरे दिसले, लाकडीचं पूर्ण वुडन वगैरे. वुडन कोण पण आहे. चल जाऊ दे, नाही आवडत आम्हाला. आम्ही पहिले नाश्ता पाणी करून बघतो, नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर मग. तू कोणाला हाय केलं? <laughs> माझं लक्ष तिकडे. आधी नाश्ता करतो आम्ही आणि मग नंतर फिरायला लागतो, मग शॉपिंग वगैरे ते पण करू.
काय काय इकडे आम्ही मसाला डोसा ऑर्डर केला. मला स्पंज खायचा होता पण स्पंज डोसाच नाही आहे त्यांच्याकडे.
जो पहले निकल गए तो बोले आप पहले।
फक्त मसाला घेतला. ए, तिकडे बघ. तू चालायला नाही घेतलेला?
बिंदास बिंदास चालू आहे.
हा, खरं चाल.
युट्यूबला टाकणार आहे ना मी म्हणून.
Hello guys.
Hello guys, हम डोसा खा रहे महाबळेश्वर में. इकडे आम्ही सिद्धरामेश्वर मंदिरात आलो महाबळेश्वरच्या. हे बघून मग आम्ही जाणार हिल स्टेशन वरती. हा का माझ्यावर एवढं लक्ष ठेवतोय? चल माझ्यासोबत व्हिडिओ बनव.
शिकतोय तो.
चल बनवतो बोल. ए, संपलं त्याचं बोलणं एवढं. ए इकडे डॉल आहेत छोट्या छोट्या, डॉल घेऊ आपण. तर आता दर्शन करू. इथे काय शॉपिंगला असेल तर शॉपिंग करू थोडीशी. मंदिर बाकी मी तुमच्यासोबत जेवढा असेल, जेवढं पॉसिबल होईल तेवढं शेअर करतेच. सो चला ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही पोहोचलो आहे दर्शन घेण्यासाठी महाबळेश्वर मंदिरमध्ये. इकडे भरपूर अशी गर्दी होती. आम्हाला वाटलं गर्दी कमी असेल पण गर्दी खूप जास्त होती आणि आतमध्ये रांग पण खूप मोठी होती. त्या रांगेत आम्ही उभी उभा राहिलो आणि अजिबात असं कंटाळ वगैरे आला नाही. खूप छान असं दर्शन झालं एकदम. रांग भरपूर होती पण निवांत दर्शन झाले ना, ते खूप छान वाटलं. मोबाईल अलाउड नव्हतं तरी पण मी थोडंसं शूट केलं आणि तुम्हाला ना टी व्ही स्क्रीनवरती मी दाखवते आतमध्ये कसं आहे. पूर्ण रुद्राक्षाचं आहे, जी महादेवाची पिंड आहे आतमध्ये ती, तर खूप सुंदर होती ती. जस्ट आमचे दर्शन झाले आणि हे मंदिराच्या ना पाठीमागचा भाग आहे. इकडे कळश आणि एवढं छान वाटतं इकडे पूर्ण. त्यानंतर मग आम्ही तिथूनच थोडंसं पुढे म्हणजे त्याच ठिकाणी अजून एक मंदिर होतं. इथे पाच नद्याचा उगम होतो. ही जी गाय दिसतीये ना, हिच्या मुखामधून पाणी पडतं आणि खाली कुंड आहे, I think कुंडच म्हणतात त्याला. सो तिथनं पाणी पडत होतं आणि हे पाणी इतकं थंड होतं ना आणि एवढं म्हणजे एकदम असं हेवी हेवी वाटत होतं. आणि लोक इतके विचित्र होते की तिथे ना तोंड धुत होते त्या पाण्यामध्ये, म्हणजे जे गाईच्या मुखातून पाणी पडतंय ना तिथे तोंड धुत होते. म्हणजे इतके विचित्र लोक आहेत. सो एवढं सुंदर होतं ना ते बघायला खूप छान वाटत होतं. पाच नद्या आहेत, तुम्ही इथे स्क्रीनवरती त्याचे नाव वाचू शकता कुठल्या पाच नद्या आहेत. तर या पाच नद्यांचा उगम इथे होतो, म्हणजे त्या काहीतरी एकत्र येतात इथे. तर खूप सुंदर आहे. आणि तुम्ही जर महाबळेश्वरला गेलाच असेल ना तर तुम्ही हे बघितलं असेल तर तुम्हाला माहीतच असेल.
इथं जे आहे ना ते पंचगंगा मंदिर आहे, म्हणजे नद्यांचा उगम इथून होतो.
आणि इकडे हे तिघे जण त्यांना त्यातलं पाणी घेतलंय घरी घेऊन जायला. हे पाणी पूजेसाठी कामी येतं हो ना रे. इकडे एक बिसलरी, इकडे एक बिसलरी. चलो अभी आता आमचं सर्व दर्शन वगैरे झालंय.
ह्याला पण तेच.
हे बांबू प्लांट मला घ्यायचं होतं पण ते दोनशे वीस ला सांगतात ते, ते साठ रुपयाला. ते कुठले काय माहिती, माहिती पण नाही. इकडं असे छान छान प्लांट आहेत.
हा.
कॅक्टस का? चलो, ते बिया बियांचं झाड.
नाही नाही तेच आहे ते.
मोठे असते तसे, पण ते आता हे याला काय म्हणतात?
चलो, इकडे अचानकच पाऊस चालू होतो ना, अचानकच बंद होतो. पाऊस बंद झाला आणि धुकं लागलंय. दर्शन करून आलो आम्ही, आलो चहा घ्यायला, बासुंदी चहा कुल्लडचा.
राहू दे, मारले मी,
चहा घेतो कारण खूप थंड थंड लागतंय सगळं पावसात, पाऊस पडल्यामुळे.
मारले मी, मारले, राहू दे.
त्यामुळे आता कुल्लडचा चहा घेऊ. हा आला आमचा कुल्लड चहा. मस्त हे वेदर क्लायमेट असं आणि चहा. <laughs> स्नॅप स्नॅप एवढंच काय हात घेऊन आला. बघू, बासुंदी कुल्लड चाय
आओ दादा, गाइड मंदिर. चार मंदिर है, चार मंदिर दिखाता है, सौ रुपये लेता है.
छान तर लागतोय, पण जरा वेगळं लागतोय.
चार मंदिर दिखाएगा, सौ रुपये लेगा. आओ.
क्या दे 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 बेचारे को.
इकडे आम्ही पंच नाही काय पंचगणी का पाचगणी असं तिकडे आलोय. एवढं छान हवा चालू आहे ना इकडे, खूप मस्त वाटतंय. आणि माझा आवाज येणार नाही तुम्हाला कदाचित हवेमुळे, जर आवाज नाही आला तर मी व्हॉइस ओव्हर करेल, पण खूप मस्त वाटतंय इकडे सध्या तरी. सो छान छान आता हिल स्टेशन आहे. मी तुम्हाला प्रॉपर बॅक कॅमेरा करून दाखवते सगळ्या गोष्टी. दिसतंय ना हे कॅमेरामध्ये एवढं कॅप्चर नाही होतं, पण भारी दिसतंय. आदेश व्हिडिओ घेतोय का? ए ए माकडा, तुझं नाव काय आहे?
घ्या.
ए माकडा, तुझं नाव काय? मीटिंग मीटिंग माकडांची मीटिंग. एवढे माकडं कसं काय काय इथं? ए हात लाव त्याला, हात लाव, ए, हात लाव त्याला. आदेश लाव हात, लाव ना आदेश. घाबरतो काय तू? हात लाव. हे लाव की हात. मी लावू का? ते मी हात देत होतो, पकड.
अरे
ए थांब ना, थांब ना योगिता.
त्याच्या घरचे येतील बरं.
यो.
आदेश मिठी मारायला यायला लागलं तर तुला. हे लाव ना हात यार.
हे काय तुला गप
उचलून घेऊ का?
हा घे. मला भीती वाटते मग तू, मला भीती वाटते, तू तरी हात लाव.
लय ओरडन ते, लय ओरडन.
ए काय नाही करत रे, खा जा म्हणतो तुझं. ए विजय विजय पकड जरा.
हळूहळू.
थांब आधी. आधीच थांब, आधीच थांब, आधीच थांब. इकडे कॉर्न चाट घ्यायला आलो आम्ही. मागच्या सिंहगडला गेलेलो त्यांनी मसाला खूप टाकला होता, मला तिखट लागलेलं, त्यामुळे आता फक्त मीठ आणि लिंबू
अरे भाई नेटवर्क ही नहीं था, अभी भी नहीं थी, ये ऊपर आया बोल के नेटवर्क है.
हेच टाकायला लावलं. आम्हाला थंडी वाजली की आम्ही असे शेकोटीला शेकायला येतोय. भुट्टा भाजायची शेकोटी, त्यात माणसं शेकताय. ए ड्रेस जळाल बरं ते उडतंय. चल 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 चल. हे बघ सगळं माझ्या चेहऱ्यावरती उडालं ते पावडर पावडर.
ए तुम्हाला चालायचं की तिकडे जायचं? तिकडं
कुठं जायचं का नको, सगळीकडे सारखंच आहे.
मग आम्ही बघू नका.
कुठं फिरताय? चल पुढे कुठं जायचंय?
हे पाचगणी.
आपण पाचगणीलाच आहे ना सध्या.
पाचगणी नाही, एलिफंट, एलिफंट हेड हे एलिफंट हेड.
आणि मी स्टार्टिंगला म्हंटले आम्ही पाचगणीला आलोय, पंचगणी पाचगणी.
हे महाबळेश्वर मध्येच येतं. पाचगणी आता थोडं समोर आहे अजून.
हे माहिती नाही काय तर मग आता काय एलिफंट, हा एलिफंट हेड आता पाचगणीला राहिलं.
एलिफंट हेड.
इथे एक वॉटरफॉल आहे, तो मी तुम्हाला दाखवते.
गलत बात है ये.
इश्क हमेशा हमेशा रहेगा. इकडे छान असं वॉटरफॉल आहे. इकडे हे असं खूप सुंदर आहे. तो एलिफंट हेड असं पॉइंट म्हणताय ना, तर हे बघा, हे जे दिसतंय ना तुम्हाला, ते कान, ते तोंड, ती सोंड, ह्याला म्हणतात एलिफंट हेड. आता हे आम्हाला आत्ताच कळलं, आम्हाला पण माहिती नव्हतं. त्याच्यानंतर ना इथून मी जे दाखवलं तुम्हाला वॉटरफॉल, तो होतोय, तो इकडनं येतोय. इकडच्या ए कुठून दिसतंय रे ते? हे बघा इकडनं त्याचा उगम होतोय, उगम. आता ना खूप थकल्यासारखं झालंय, भूक पण लागली आहे. पावणे चार झाले आता आणि आम्ही फक्त सकाळपासून सकाळी नाश्ता केला, डोसा वगैरे खाल्ला आणि आता कॉर्न वगैरे खाल्लं. तर मी गाडीत येऊन बसली आहे. हे तिघ जण ना तिथे बाहेर थांबलेत, ते घोड्यावरती बसून त्यांना फोटोशूट करायचा. पण मला खूप भीती वाटते घोड्यावर बसायची, त्यामुळे मी म्हंटल मी तर काय बसणार नाही, तुम्ही दोघ तिघ जण बसून घ्या. तो आता आम्ही इथे एलिफंट हेडला आहोत, सगळं बघून झालंय. आता मला पाचगणीला जायचंय. सो तिकडे गेल्याच्या नंतर ना मग बघू, जाता जाता जेवण करायचे. जर तुम्हाला व्लॉग मध्ये बोर होत असेल ना तर ते पण सांगा मला कमेंटमध्ये.
काल जरा अ, गाडीमध्ये खूप जास्त त्रास होऊ लागला होता मला, वोमिटिंग वगैरे असा डोकेदुखीचा त्रास होत होता, त्यामुळे मग मी तो व्हिडिओ काय कंटिन्यू केलाच नाही. आज दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ मी एंड करते आहे. म्हटलं व्हिडिओ एंड करायचा बाकी आहे, सो ते करून घेते. तर अ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.